ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा पोलीस ठाण्यातील एका महिला अधिकाऱ्याला एका मोबाईल चोराला पकडण्याचे आदेश देण्यात आले होते. पण या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक चोराला पकडण्यासाठी टाळाटाळ करत थेट सुट्टीवर गेल्या. पुढे काय घडलं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी टाकलेल्या एका धाडीत ही महिला अधिकारी चक्क मोबाईल चोरासोबत आढळली. या विचित्र प्रकारामुळे पोलीस विभागात खळबळ उडालेली आहे. आरोपी मोबाईल चोराचं नाव सबीर शेर अली सय्यद असं आहे, तर आरोपी महिला पोलीस अधिकाऱ्याचं नाव कृपाल बोरसे असं आहे. झालं असं की एका तक्रारीनंतर वांद्रे पूर्वमधील खेरवाडी पोलिसांनी या आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. यात त्यांना हा संशयित आरोपी मुंब्रामधील असल्याचं लक्षात आलं. त्यांना असंच काही गुन्हे विलेपार्ले भागातही केले होते. यानंतर खेरवाडी पोलिसांनी मुंब्रा पोलिसांशी संपर्क केला आणि या आरोपीला पकडण्यास मदत मागितली होती. परंतु त्यावेळी मुंब्रा स्थानकातील महिला अधिकाऱ्याने आपण काही दिवस सुट्टीवर जात असल्याचं म्हणत काही दिवस थांबवण्यास सांगितलं आणि त्या चोराला अटक करणं टाळलं. खेरवाडी पोलिसांनी मोबाईल चोर सबीर सय्यदची ओळख पटवण्यात यश मिळालं. पोलिसांनी आरोपीचा मोबाईल नंबरही मिळवला. या नंबरवर कॉल रेकॉर्ड तपासले असता खेरवाडी पोलिसांना आश्चर्याचा धक्काच बसला. आरोपी सय्यद आणि महिला पोलीस अधिकारी यांच्यात काही महिन्यांमध्ये अनेकदा कॉलवर बोलणं झालं हे उघड झालं. 7 ऑगस्टला खेरवाडी पोलिसांना आरोपी नवी मुंबईतून मुंबईला येत असल्याचं समजलं. मात्र आरे येथे आल्यावर त्यांचा मोबाईल बंद झाला. त्यामुळे पोलिसांनी संशयित महिला पोलीस अधिकाऱ्याचा फोन माग काढला आणि यात ही महिला त्याच परिसरात असल्याचं समजलं.